आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क नव्याण्णव बावीस एक्केचाळीस पंचावन्न अडुसष्ट.
संदीप सातपुते यांना अभिनेते मकरंद अनासपुरे यांच्या हस्ते समाजरत्न पुरस्कार. संगमनेर तालुक्यातील सायखिंडी विद्यालयाचे उपक्रमशील मुख्याध्यापक संदीप भानुदास सातपुते यांना शैक्षणिक, सामाजिक व सांस्कृतिक क्षेत्रातील अनमोल कार्याबद्दल प्रसिद्ध सिने अभिनेते मकरंद अनासपुरे यांच्या हस्ते राज्यस्तरीय समाजरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस देऊन गौरविण्यात आले. संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघे येथील देवराम नारायण गोडगे सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने इयत्ता दहावी व बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार तसेच समाजरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीसचे वितरण प्रसिद्ध सिने अभिनेते मकरंद अनासपुरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मकरंद अनासपुरे यांनी आपल्या मनोगतात सांगितले की, शहरी व ग्रामीण ही दरी आज संपलेली आहे. विद्यार्थी व शिक्षक खूप मेहनत घेत आहेत, त्यामुळे गुणवत्ता सुधारत आहे.
तुमच्या या उपक्रमाच्या चौथ्या वर्षी ही सूचना मी माझ्या वतीने.
देशभक्तीची सुरुवात प्रत्येक व्यक्तीने स्वतःपासून करायला हवी. वृक्षारोपण अधिक व्हावे. सर्वांनी व्यसनापासून दूर राहावे. कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावण्यासाठी प्रयत्न केला जावा. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अन्याय अत्याचार निर्मूलन समिती महाराष्ट्र राज्य जिल्हा अध्यक्ष डॉक्टर नंदकुमार गोडगे यांनी केले. कार्यक्रमास कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक भारत मुंगसे, दूध संघाचे संचालक विलासराव वरपे, विमा अधिकारी नंदकिशोर दिघे, पत्रकार दत्तात्रय घोलप, संजय दिघे सर, शिवाजी गोडगे, गणेश दिघे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवविख्याते हरिभक्त परायण शरद महाराज ढवळे यांनी केले, तर आभार प्रति प्रदर्शन प्रतिष्ठानचे समन्वय प्रतिथयश विधिज्ञ ॲडव्होकेट अविनाश गोडगे यांनी केले. सदर कार्यक्रमास गुणवंत विद्यार्थी, तळेगाव दिघे पंचक्रोशीतील ग्रामस्थ व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.